कारण आज हे सगळं माय मराठीचे सगळे आपले बंधू भगिनी इथे जमलेले आहेत. काय? मराठी खरी आपली लाज आहे, मराठी खरी आपली लाज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. मराठी खरी आपली लाज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. हा शेर बघा सर. तुकाराम ज्ञानेश्वरानेच आता, तुकाराम ज्ञानेश्वरानेच आता हिला चढविलेला असा साज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. आणि हा शेर एक बघा. हिला पाहिले मी इथे पंढरीला. खरं म्हणजे माझा तिथे आहे, पण आज मी या पंढरीत आहे म्हणून मी म्हणतोय, हिला पाहिले मी इथे पंढरीला, मृदंगे अभंगात आवाज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. आणि पुढचा शेर बघा. मना सज्जनांचेच ते रामदासी, मना सज्जनांचेच ते रामदासी, मराठीतले ते घरंदाज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. आणि हा शेर, किती गोड आहे तिची ओढ आहे. मराठी भाषेवरती बोलतोय. किती गोड आहे तिची ओढ आहे, नको त्याच भाषेस का माज आहे. इंग्रजीबद्दल आहे. नको त्याच भाषेस का माज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. आणि हा शेवटचा माझा मक्ता शेर ज्याला म्हणतात, तखल्लुस शेर ज्याला म्हणतात ते.
गझलेमध्ये काही लोक तखल्लुस वापरतात, काही लोक वापरत नाही. जसं प्राचीन काळी अभंगात वगैरे तुका म्हणे नामा म्हणे, तसं गझलेमध्ये उर्दूमध्ये ती प्रथा आहे तखल्लुस वापरण्यामध्ये, पण मराठीमध्ये फार कमी लोक आहेत वापरणारे, त्यापैकी मी एक आहे. तर शेर तो तखल्लुस शेर असा आहे. मराठीच आई खरी साय साबीर, मराठीच आई खरी साय साबीर, तुझे नाम घेण्यात का लाज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे. मराठी खरी आपली लाज आहे, हिच्या वैभवाचा इथे ताज आहे.